आमच्या घरच्यांनी रोप उपटायचं काम चालू आहे. तिकडे बाया कांदा लावतात. हे जया मॅडम, हे बऱ्याच लोकांनी रिटर्न कमेंट केल्यात मला.
रोप काय बसली.
किती एकराची बाग आहे दरेच खरी? मी 36 म्हणतोय आणि बाकीचे म्हणतात 29. काका काका काय म्हणले तिथे? ती लोकांचे कमेंट आल्यात मला रिटर्न.
हा हा किती किती? रिअल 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 36.
दाखवतो मी फोटो दाखवतो. हा, रिअल 36 हो काही 36 एकराची बाग आहे दरेत.
रिअल 36.
हे आमचं रोप उपटून हे केलेलं आहे.
जा, रोप सुकत आहे, जा. तुला टचीला लय टच सापडत.
टचला टच सापडते. आईचं लय वाक्य डेंजर आहे. चल ठेव. हा ठेव, मला ठेवताना हे करतो मी. ठेव
ठेवायला माणूस लागतो तिथे.
दरी ते कॅरेट दे पाप्याकडे.
काय करायचंय?
पप्पूकड कॅरेट लाग आणि तू वडापाव घेऊन ये का?
हा मीच जाणार. बघा असेल शेतकरी ही 36 एकर उगा हँडल नाही करीत.
ते कॅरेट
हे त्यांचं शेततळ आहे पलीकडं, नाही बांध समजे बरेचसे लोक.
ए परा गोंधळ करतो.
काय लगेच जाणार आहे मी.
जमाना उशी.
एक मला स्पीड
टाइम लागणार आहे अजून बांधायचं त्याला.
बांधताना दाखवायचं आहे मला.
तू त्या माणसाचा तिथला गोंधळ करशील.
नाही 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 करीत. आईचा इतकं स्पीड वाढतं.
एक त्या बायाला ओळखलं नाही त्या
आईने ना मला 30 सेकंद सुद्धा नाही थांबू शकत माझ्यासाठी. मला आज भांडणं झालं तरी जमते. हो चल दुसरं कॅरेट आण.
तो तुझ्या मागे मांड मांड तुझ्या मागे मांड.
धर जय जय, हे मोबाईल तरी धर, नाही तू तरी म्हण माझा
आणते मग आता काय.
कोणतं हे जे पाहिजे होतं ठीक आहे, पण मी आणतो, राहू दे. ते तरी त्याला.
नाही पाय चप्पल नाही.
टाकी टाकलं का नीट त्याच्या वारे नाही जायचं. पैसे द्यावा लागेल तुला घरी जा.
प्रोसेस. हा जाणार हो, तू गाडी वळ, मला एक मिनिट लागेल का ते?
छान छान वडापाव आणायची म्हणजे
छान
अरे तू इथं
छान.
छान गरमागरम बेसनाचे वडापाव आहेत. जया डाळीचा वडापाव एकदा मिरजगावचा खाऊन बघ तू.
हा गरम मिरची मिरची. हा मिरची पण आणा त्याबरोबर.
मिरची पण आणून सांगतो.
ते कुठे गेलं?
गोणी गोणी हिथं घेऊन तिकडं बायाला घेऊन जायचं
गिदा ह्याला व्हायचं का उलसर पसंत आते बाई.
हा
या काय ही पपल्याच्या ही काय इकडून जास्त केलं इकडून कमी केलंय. इथं मांडला असतं थोडं.
आता कोणाला म्हणते मग आता
राहू दे मग.
हा नको.
जरा.
रोपावली माणसं आहे ती. मी आता बस करतो आणि वडापाव आईला मिसळ खायची. काय
पिशवी नाही, पिशवी द्यावं लागेल ना तुला.
आता तापलेले आहेत आता.
आपल्याला नाही इथं पण पिशवीच नाही जा, पिशवी मोकळी नाही.
आता आता इतकी तापली की उन्हापेक्षा जास्त तापली.